आताच एक ओळ वाचली, अभिमानी को सन्मान और लोभी को जलपान देना ही पडता है. किती समर्पक आहे सध्याच्या जगासाठी. म्हणजे तुम्हाला कुणाकडून काय काम करून घ्यायचं असेल तर काय द्यायचं हे स्वतः समजून घ्यायला पाहिजे. माणूस अभिमानी असेल, स्वाभिमानी असेल, निस्वार्थी असेल तर त्याला फक्त सन्मान पुरेसा असतो. पण ज्याच्या मनात लोभ आहे, ज्याला काही ना काही कमवण्याची अपेक्षा आहे, त्या व्यक्तीला मात्र काहीतरी टेबलाखालून द्यावंच लागतं. पूर्वीच्या लोकांनी एक एक वाक्य जी बनवली आहेत ना, खरंच जसं काही पुढे काय घडणार आहे हे त्या एका वाक्यातून त्यांनी दाखवून दिले. मला हे वाक्य फार आवडलं, अभिमानी को सन्मान और लोभी को जलपान देना पडता है. कुणाला काय द्यायचं हे समजणं मात्र आपल्या हातात आणि ती आपली बुद्धिमत्ता.